नमस्कार मित्रांनो, मी अक्षय वानखेडे आपला IBPS Current Affair या चॅनलवर स्वागत करतो. मित्रांनो, आज आहे दिनांक 10 सप्टेंबर 2025 आणि आज आपल्याकडे सेकंड शिफ्टचे प्रश्न आलेले आहेत. आता आपण एक एक करून ते सर्व प्रश्न बघूया. सर्वात आधी आपण मराठीचे प्रश्न बघणार आहोत. यामध्ये आपण बघू शकता की समासवर 2 प्रश्न विचारण्यात आले होते. समानार्थी शब्दावर 4 प्रश्न विचारण्यात आले होते. विरुद्धार्थी शब्दावर 2 ते 3 प्रश्न विचारण्यात आले होते. प्रयोगवर 4 प्रश्न विचारण्यात आले होते. वाक्यप्रचार 3 प्रश्न, उतार्यावर 3 प्रश्न विचारण्यात आले होते. आता आपण इंग्लिशचे प्रश्न बघूया. पॅराजंबलवर क्वेश्चन विचारण्यात आले होते. फिलिंग the ब्लँक्समध्ये 3 क्वेश्चन, आर्टिकलवर 2 क्वेश्चन, पॅसेजवर 3 क्वेश्चन, वन वर्ड सबस्टिट्यूशनवर 3 ते 4 प्रश्न विचारण्यात आले होते. सिनोनिम्स 2 प्रश्न, अँटोनिम्स 2 प्रश्न, इडियम्सवर 3 प्रश्न आणि एररवर 2 क्वेश्चन विचारण्यात आले होते. आता आपण रिजनिंगचे क्वेश्चन बघूया. यामध्ये अक्षरमालिकेवर 4 प्रश्न, अंकमालिकेवर 3 प्रश्न, फ्लोअर बेस पझलवर प्रश्न विचारण्यात आले होते. यानंतर पाय चार्टवर 2 प्रश्न, डायरेक्शनवर 3 प्रश्न, ब्लड रिलेशनवर 2 प्रश्न विचारण्यात आले होते आणि इतर आपण बघू शकता. आता आपण सामान्य ज्ञान म्हणजेच GSGKचे कोणते प्रश्न विचारण्यात आले होते ते बघूया. सर्वात पहिले म्हणजे करंटवर जिनोम प्रोजेक्टवर प्रश्न विचारण्यात आले होते. समाजसुधारकवर एक प्रश्न आला होता. एप्रिल महिन्याच्या करंट अफेअरवर जवळपास 4 ते 5 प्रश्न आले होते. त्यानंतर जॉग्राफीवर भारतातील वस्ती प्रकार यावर प्रश्न विचारण्यात आला होता. लोकसंख्या कमी असलेला शहरी जिल्हा कोणता असा काहीतरी प्रश्न आला होता. सायन्सवर प्रश्न आला होता. त्यानंतर भारतामध्ये फॉरेस्ट कव्हर किती आहे असा काहीतरी प्रश्न आला होता. ॲसिड रेन कोणत्या गॅसमुळे होते असा काहीतरी प्रश्न आला होता. आता आपण तांत्रिकमध्ये त्यांनी काय विचारलं होतं ते बघूया. मित्रांनो, यावर सर्वात जास्त भर म्हणजे RTI ॲक्टवर दिलेला होता. यामध्ये जवळपास 25 प्रश्न त्यांनी विचारलेले आपल्याला दिसून आले आहेत. RTI act 2005मधील जवळपास प्रत्येक कलमावर त्यांनी प्रश्न विचारलेला होता. यासोबतच 5 प्रश्न RTS act 2015वर विचारण्यात आले होते आणि 5 ते 6 प्रश्न महानगरपालिका कायदा यावर विचारण्यात आले होते. यावर त्यांनी कलमवर प्रश्न विचारलेले होते. मित्रांनो, असे प्रश्न आपण आम्हाला 8552846462 या नंबरवर व्हॉट्सअप किंवा टेलिग्रामद्वारे पाठवू शकता. धन्यवाद.